नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे garlic butter masala corn. खूप सोपी रेसिपी आहे, खूप चविष्ट रेसिपी आहे. या पावसाळ्यासाठी ही रेसिपी एकदम बेस्ट आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. Garlic butter masala corn बनवण्यासाठी त्याचा मसाला तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. किसणीने त्या किसून घ्यायच्या आहेत. साधारणतः 1 चमचाभर किसलेला लसूण घेतला आहे. त्याचबरोबर 2 चमचे मेल्टेड बटर घेतला आहे. इथे मी एक जलजिराचं पॅकेट घेतलं आहे, त्यातील अर्ध पॅकेट यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा काळं मीठ घेतलं आहे व ते सुद्धा यामध्ये टाकायचं आहे. सर्वात शेवटी अर्धा छोटा चमचापेक्षा कमी लाल तिखट घेतली आहे व ती सुद्धा या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपला कॉर्नसाठी लागणारा मसाला तयार झाला आहे. त्यानंतर इथे मी 2 मक्याचे कणस घेतले आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे. सुरुवातीला संपूर्ण बाजूने हलकासा मका भाजून घ्यायचा आहे, कारण मसाला लावल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला मका भाजायचा आहे. इथे आपला अर्धा मका भाजून झाला आहे. त्यानंतर तयार केलेला मसाला यावर संपूर्ण बाजूने लावायचा आहे. तर इथे मी ब्रशच्या साहाय्याने अशा पद्धतीने सर्व मसाला लावून घेते. त्यानंतर पुन्हा एकदा गॅसवर संपूर्ण बाजूने मका भाजून घ्यायचा आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. इथे आपले मक्याचे कणस भाजून झाले आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे. सर्वात शेवटी अर्धा लिंबू यावर घासून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर इथे मी गार्निशिंग करून घेतली आहे. तयार झाली आहे आजची खास recipe garlic butter masala corn. अतिशय चविष्ट, अतिशय भन्नाट लागणारी. या पावसाळ्यासाठी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.